Diwali special आज आपण बनवणार आहोत तिसरा फराळ, तो म्हणजे काय तर सगळ्यांचा आवडीचा असा पोह्यांचा चिवडा. हेल्दी आणि पटकन संपणारा आणि पटकन बनणारा देखील असा हा पोह्यांचा चिवडा लहानांपासून मोठ्यांना आवडतो आणि आपण स्नॅक्समध्ये देखील पण खाऊ शकतो असा आहे हा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे मी बदाम आणि सुकं खोबरं छान कापून ठेवलं आहे. इथे एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे मी. त्यानंतर आपले पातळ पोहे घ्यायचे आहेत, ते छान चाळून घ्यायचे आहेत. त्यानंतर गॅसवर ते आपण छान भाजून घेणार आहोत स्लो फ्लेमवर. आपले पोहे सारखे हलवत राहायचे आहेत अशा प्रकारे, जेणेकरून ते खाली लागणार नाही. पोह्यांचा आकार चेंज झाला आणि ते थोडे क्रिस्पी झाल्यानंतर आपण ते फ्लेम बंद करणार आहोत. आणि इथे आपले पोहे भाजून झाले आहेत. आता गॅसवर ठेवूया कढई. कढईमध्ये टाकूया तेल आणि पहिल्यांदा आपण तेल गरम झाल्यानंतरला तळून घेणार आहोत शेंगदाणे. अशा प्रकारे तीन चार मिनिटांनंतरला आपले शेंगदाणे तळून होणार आहेत छान असे, तुम्ही पाहू शकता. आता त्यानंतर आपण तळणार आहोत सुकं खोबरं. छान गोल्डन होईस्तोवर आपण ते तळून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्या कच्चापणा निघून जाईल. आता फ्राय करूया आपले बदाम. जास्त फ्राय नाही करायचे आहे, जेणेकरून ते कडवट होणार नाही आहे. अशा प्रकारे थोडेसे गोल्डन होतपर्यंत तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर तळून घेणार चण्याची डाळ. ही देखील दोन तीन मिनिटांनंतरला तळून होते. जास्त तळल्यानंतरला ती कडक होईल, त्यामुळे अगदी दोन तीन मिनिटांसाठी तळून घ्या. सगळ्यात फेवरेट पार्ट कोणता तर हा कढीपत्ता. चा आवाज खूप छान येतो आणि तसंच त्याच्यापासून जरा लांब राहा, तेल अंगावर उडण्याची शक्यता असते. हे देखील दोन तीन मिनिटात तळून होतं. आणि सगळ्यात लांबची प्रोसेस म्हणजे काय तर ह्याला पाच सहा मिनटं जातात मिरचीसाठी. ही मिरची पूर्ण फ्राय होऊन द्या, कच्ची ठेवू नका, जेणेकरून आपला चिवडा नरम नाही पडणार. आता आपण त्याच तेलामध्ये टाकणार आहोत दोन चमच मोहरी आणि छान मोहरी तडतडल्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि दीड चम्मच आपली हळद टाकायची आहे आणि एक चम्मच टाकायची आहे धणेपूड आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे तेलाचं मोहन आपण टाकणार आहोत आपल्या पोह्यांवरती आणि बाकीचे जिन्नस आपण तळून घेतले आहेत ते देखील याच्यामध्ये टाकायचे आहेत. मिरची, कढीपत्ता, इथे मी दोन मोठे चमच घेतले आहे पिठी साखर आणि दीड चमच घेतला आहे मीठ आणि छान आपण मिक्स करून घेणार आहोत हे. पहिल्यांदा आपल्याला असं वाटतं की हळद कमी पडली आपली फोडणी, पण ती सारखं सारखं हलवल्यानंतर छान हळद मिक्स होते पोह्यांना आणि एकदम पिवळटपणा येतो. अगदी परफेक्ट असा आपला हा पोह्यांचा चिवडा आता इथे रेडी झाला आहे. तुम्ही पाहू शकता बनवायला किती सोपा आहे आणि चवीला देखील खूप अप्रतिम आहे. हेल्दी असा स्नॅक्स आहे हा मुलांसाठी. माझ्या लहान मुलीला देखील खूप आवडतो. म्हणजे एकंदरीत हा मोठ्यांपासून लहानांपर्यंत फेमस असे हा फराळ आहे. नक्की ट्राय करा ह्या दीपावलीमध्ये अशा प्रकारे पोह्यांचा चिवडा, तुम्हाला देखील खूप आवडेल. Bye bye.